काही लोकांना सतत चिंता असते एखाद्या गोष्टीची, विनाकारण भीती त्या लोकांना असते. त्या लोकांना ॲसिडिटी, पित्त वाढणं आणि त्याचबरोबर डोकेदुखी याचा त्रास सुरू होतो. आता खरंच तो म्हणतो की विचार किती महत्त्वाचे आहेत आपल्या शरीराचे आजार निर्माण करण्यासाठी आणि आजार बरे करण्यासाठी. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अमित नावाच्या एका मुलाविषयी. फक्त विचार बदलल्यामुळे त्याची पाठदुखी जी आहे ते पूर्णपणे बरी झालेली होती. तर झालं असं की अमित साधारणपणे 30-32 वर्षाचा आणि ज्यावेळेस त्यांनी ऑनलाईन काउन्सिलिंग आमच्याकडे घेतलं त्याच्या अगोदर त्यांनी सगळे रिपोर्ट त्यांनी काढलेले होते. जवळपास तो 7-8 वर्ष तो तीव्र पाठदुखी, त्यानंतर पाठीचा मणका दुखणं, खांदेदुखी याने प्रचंड त्रासलेला होता. आणि किती उपाय केले, आयुर्वेदिक केले, ॲलोपॅथी केले, तरी देखील तो उपायाने काहीच फरक पडेना. आणि मग हळूहळू त्याला वाटायला लागलं की हा आजार जो आहे हा कशामुळे होतोय. मग ते होतं बेसिकली की आतलं बाहेरचं पाहायचं, ते देखील करून झालं, पण तितका फरक पडेच ना. आणि नंतर तो खरंच कंटाळला. ते दुखणं दिवसेंदिवस जे आहे ते वाढत चाललेलं होतं. आणि यानंतर आता कोणता उपाय म्हणून आपण एक काउन्सिलिंग घेऊन बघूया म्हणून त्याचा फोन आला. आणि फोन आल्यानंतर जे काही रिपोर्ट आहे ते पाहिले, त्याच्याबद्दल त्याच्याशी बोललो आणि त्यानंतर एक जाणवलं, त्याची जेव्हा हिस्ट्री घेतली तेव्हा एक जाणवलं की हा जो आहे हा मूळ राहणारा उत्तर भारतमधला. तर याच्या वडिलांचं इकडचं काम सुटलं, साधारणपणे हा 20 वर्षाचा असताना, आता तो 32 वर्षाचा आहे. काम सुटलं आणि त्यामुळे वडील जे ते गावी गेले. वडील गावी गेले, हा मोठा आणि अजून 3 लहान भावंड, आई वडील, आजी आजोबा, आणि आता कसं होणार म्हणून यांनी वयाच्या 19-20व्या वर्षी हा मुंबईला आला. आणि मुंबईला आल्यानंतर पडेल ते काम करायला त्यांनी सुरुवात केली. असं करता करता थोडंसं शिक्षण होतं, त्यामुळे झालं असं की त्याला हळूहळू 3-4 वर्षामध्ये एक चांगला पगार त्याला सुरू झाला. एका चांगल्या ठिकाणी तो बिल्डरच्या हाताखाली कामाला लागला आणि हळूहळू हळू त्याने मग आईवडिलांना इकडे बोलव, लहान भावांचं शिक्षण कर, अशा गोष्टी त्यांनी करायला सुरुवात केली. पण या सगळ्या दरम्यान त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट फिक्स होती, जे माझं वय होतं खेळण्याचं किंवा मजा मारण्याचं, मित्रांबरोबर फिरण्याचं, त्या वयात मी कामाला सुरुवात केली आणि संपूर्ण घराचा भार जो आहे तो माझ्या पाठीवर आहे. आणि हा बोलताना जवळपास तेच तेच वाक्य रिपीट करायचा की मग वयाच्या 20व्या वर्षापासून संपूर्ण घराचा भार जो आहे तो मी घेतलेला आहे आणि माझ्याशिवाय कोणी नाही आहे, कोणी कमवत नाही आहे, भाऊ काही काम करत नाही आहे, असं तो सतत सतत म्हणायचा. आणि त्यानंतर मला जाणवलं की प्रॉब्लेम इथेच आहे म्हणून. आणि मी त्याला सांगितलं की तू ही गोष्ट डोक्यात नेहमी आहे का तुझ्या, की माझ्याशिवाय काय होणार नाही आहे किंवा माझ्या खांद्यावरती सगळ्यांचा भार आहे, मी सगळ्या गोष्टी बघतो आहे, आणि तू जर मला ह्या गोष्टी आत्ता एवढ्या कमी वेळात 3-4 वेळा सांगितल्या असतील तर तू नक्कीच हे इतर लोकांशी बोलताना वारंवार बोलत असशील. आणि तो म्हणाला की हो, माझ्या डोक्यात तीच गोष्ट आहे.
आणि मी अनेकांना एक गोष्ट सारखी सारखी सांगतो. सर्वात अगोदर म्हटलं की आजपासूनच ते सांगणं तू सोडून दे. काही उपाय त्याला सांगितले आणि त्याच्या माध्यमातून झालं असं का हळूहळू हळूहळू त्याचं दुखणं कमी झालं. याच दरम्यान त्याला ॲफर्मेशन्स सांगितल्या, स्वयंसूचना दिल्या की तू असं दररोज म्हणायचं आहे की माझी पाठदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, माझ्यावरती कोणाचाही भार नाही आहे, मी खूप आनंदी आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप जास्त समाधानी आहे. अशा प्रकारचे ॲफर्मेशन्स सांगायला सुरुवात केली आणि हळूहळू 7 ते 8 महिन्यामध्ये त्याची पाठदुखी पूर्णपणे बरी झाली. हे होऊ शकतं का? तर होऊ शकतं, कारण या आजारांना म्हणतात psychosomatic disease किंवा तनमानसिक आजार मराठीमध्ये. याचा अर्थ असा होतो की आपल्या डोक्यामध्ये सतत एखादी गोष्ट असते, ती गोष्ट त्याचा विचार अतिप्रमाणात झाला का त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या शरीराच्या विविध अवयवांवर होतो. आत्ता जे आपण उदाहरण पाहिलं त्याच्यामध्ये त्याच्या डोक्यावर एक सतत होतं का माझ्या खांद्यावरती भार आहे, माझ्या पाठीवरती भार आहे, आणि हा विचार त्यांनी सतत केल्यामुळे त्याला पाठदुखी सुरू झाली. काही लोकांना असं वाटतं की जे काही संपूर्ण संसाराचा गाडा मी चालवतो आहे आणि मला माझ्याशिवाय पर्याय नाही आहे, त्या लोकांचे सांधे लवकर दुखायला सुरुवात होते. काही लोकांना प्रचंड आपल्या मनातलं दाबून ठेवण्याची सवय असते किंवा ते लवकर व्यक्त होत नाही, कोणतीही गोष्ट जी आहेत ते सांगायला टाळाटाळ करतात, त्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता याचा त्रास सुरू होतो. काही लोकांना सतत चिंता असते एखाद्या गोष्टीची, विनाकारण भीती त्या लोकांना असते, त्या लोकांना ॲसिडिटी, पित्त वाढणं आणि त्याचबरोबर डोकेदुखी याचा त्रास सुरू होतो. हे आहेत psychosomatic disease. ज्याप्रमाणे अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक आजार असतात त्याचप्रमाणे हे psychosomatic disease देखील असतात. त्याचा विचार प्रामुख्याने आपण करत नाही. आपण फक्त दुखतं आहे म्हणून उपचार करतो, पण उपचार करताना बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याचाही विचार करणं तितकंच गरजेचं असतं. 12-15 वर्षापूर्वी एखादा विचार किंवा एखादा विषय घडला असेल, एखादा काहीतरी प्रसंग घडला असेल, वाद झाले असतील, ते वाद डोक्यामध्ये ठेवून ही लोकं वर्षानुवर्ष जगतात, 12-15 वर्ष जगतात आणि त्यामुळे त्यांचं वजन वाढतं. ही गोष्ट तितकीच खरी आहे, कारण की ती गोष्ट ते जे घेता आहेत तो विचार, त्याचं रूपांतर त्यांच्या फॅट्समध्ये होतं. हे देखील एक कारण आहे. असे अनेक कारणं आहेत. तुम्ही हवं तर या सगळ्या विषयांशी तुमच्या फॅमिली डॉक्टरशी बोला.
त्यांच्याशी चर्चा करा. जर तुम्हाला असं वाटलं तर एखादा चांगला काउन्सिलर कोण आहे त्याच्याशी चर्चा करा. त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे आजार बरे होणार आहे, हा आजार, आणि तुम्हाला खूप रिलीफ वाटणार आहे. बाकी आपले जे काही मंत्रशास्त्र आहे त्याच्यातले काही मंत्र आहेत ते तर प्रभावी आहेतच, पण या देखील गोष्टी तितक्याच प्रभावी आहे. डोक्यातून विचार जेवढ्या लवकर तुम्ही काढाल तेवढ्या लवकर तुमची प्रगती जास्त होईल. अतिविचार केल्यामुळे सतत छातीवरती प्रेशर आहे असं वाटतं. काय करायचं आपल्याला? आपल्याला आपले विचार बदलायचे आहेत. आपल्याला आपण जे काही ट्रीटमेंट घेतो आहे त्याच्या व्यतिरिक्त देखील विचार करायचा आहे. या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या गोष्टींचा विचार करणार आहोतच. अनेक लोक म्हणतात की सर तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही राहता कुठे, तुमचा पत्ता काय आहे? तर माझं सगळं काम जे आहे ते ऑनलाईनच चालतं, कारण की मी एका संस्थेशी जोडल्या गेलेलो आहे आणि ती संस्था जी आहे ऑनलाईन काम करते आणि अशा प्रकारचे जे काही पेशंट आहेत त्यांना किंवा अशा प्रकारचे जे काही समस्या आहेत त्यांना ती सोल्युशन देत असते, ती कन्सल्टिंग करत असते. त्याच्याशी मी जोडला गेलेलो आहे. त्यामुळे मला वेळ अजिबात मिळत नाही आणि कोविडनंतर जवळपास समोरासमोर भेटणं, कन्सल्टिंग करणं हे जवळपास नाहीच आहे. त्यामुळे माझं जे काही काम आहे ते ऑनलाईन चालतं. पण ऑनलाईनमध्ये आपण अशा प्रकारचे व्हिडिओ कॉन्फरन्स करतो की असं वाटतं की आपण समोरासमोर बसून आपण चर्चा करतो आहे. त्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही सर्वात अगोदर असा काही त्रास असेल तर तुमच्या डॉक्टरचा सल्ला घ्या. अगोदर आपले विचार बदला. सायकोसोमॅटिकबद्दल आपण काही व्हिडिओमध्ये पाहूयाच परत की कोणत्या कोणत्या मानसिक विचारांमुळे आपल्याला शारीरिक आजार उद्भवू शकतात ते. तर मगाशी जे उदाहरण दिलं त्या मुलाचं जे काही पाठदुखी आहे ती 7 महिन्यामध्ये पूर्णपणे बरी झाली. आता त्याची जी पाठ दुखते ती कामामुळे किंवा इतर गोष्टींमुळे दुखते, पण ते दुखणं बेरेबल असतं. आता तो आनंदी आहे, समाधानी आहे. आता खरंच तो म्हणतो की विचार किती महत्त्वाचे आहेत आपल्या शरीराचे आजार निर्माण करण्यासाठी आणि आजार बरे करण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, बिनधास्त राहा, छान राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, छान छान विचार करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.